आमचं हिवाळ्या अधिवेशन बेळगावमध्ये होते गेली तीन ते चार वर्षाचा व्यवहार जर बघता तर यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेते हा महामेळावा दोन्ही तिन्ही वेळेला मोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे लोकांच्यावर लाठीचार्ज करणे दडपशाही करणे मांडव मोडणे हे अत्याचार मराठी माणसांच्यावर केले जातात साडेतीन ते चार लाख लोक त्या बेळगाव शहरामध्ये आणि आसपासच्या सीमा भागामध्ये मराठी माणसं आहेत आणि म्हणून यावेळेला आम्ही जिल्हाधिकारी संजय शिंदे कोल्हापूरचे त्यांना आम्ही कळवलेलं आहे की तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा तिथल्या महामेळाव्याला परवानगी द्या महाराष्ट्रातून जे नेते कोण जात असतील त्यांना अटकाव करू नका अशा पद्धतीचा त्यांना आम्ही एक कळवा अशा पद्धतीची एक विनंती केलेली आहे या उपरसदे जर नऊ तारखेला महामेळाव्याला होणार आहे या महामेळाव्याला जर काय कर्नाटक सरकारने आणि बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर काय परवानगी दिली नाही तर आजपर्यंत हिवाळ्या अधिवेशनामध्ये कर्नाटकचे सर्व मंत्री आमदार कोल्हापूरला आई अंबाबाईच्या दर्शनाला येतात आम्ही आजपर्यंत तीन वर्षामध्ये कधीही त्यांना अटकाव केलेला नाही आहे जर अशा पद्धतीने जर त्यांचा व्यवहार हो आला तर न न नऊ तारखेला बेळगावच्या आणि कोल्हापूरच्या म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर कोगनोळीवर आम्ही कर्नाटकच्या त्या गाड्या बंद करू आणि त्याचबरोबर कर्नाटकच्या मंत्र्यांना कोल्हापुरामध्ये आम्ही फिरू देणार नाही आहे सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरंच काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा ना आनंद अस्सल चवीचा